अक्कलकुवा तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अक्कलकुवा शहर 17,840 लोकसंख्या, खापर 7235, मखरानी फल्ली 4812, अली विहीर 915, अमाली 1270, अमालीबारी 589, अमाली फली 1094, अंबाबरी 1790, अंबरी बर्बर 439, अंकुशवीर 1282, अंकुशवीर 1097, अरेठी 359, बागडा 1715, बालाकाड 1224, बामणगाव 1721, बामणी 1194, बर्डी 2412, बरीफुगा 609, बेडाकुंड 1387, बेटी 378, भाबलपूर 1582, भागदरी 7087, भांगरापाणी 1889, भराडीपादर 963, भारकुंड 713, भोवारा 305, बिजलीगव्हाण 1417, बिजारीपट्टी 1103, भोकाडी 965, बोरीपाडा 69, चांदपूर 543, चांदवई 1145, चपाडी 719, छोटे उदयपूर 802, चिखली 1067, चिमलखाडी 775, चिवलाठूर 1636, दाब 4455, दहेल 2313, डानेल 1794, दरफरापादर 341, डेमोगारनगर 2689, धानखेडी 295, ढेबरामल 620, डिगिआंबा 666, डोडवा 767, डोगडीपाडा 331, गडवानी 407, गालोटा बुद्रुक 289, गालोटा खुर्द 555, गमन 3097, गंगापूर 1420, गवाली 946, घंटानी 833, गुनफी 452, घोटपाडा 888, गुलियंबा 640, गुलिंबर 858, गुलियंबर 858, होरापल्ली 2192, हुनाखांब 1766, जमाली 603, जमाली 1517, जमाना 1521, जांबीपाणी 719, जनघाटी 2165, जनियंबा 1092, जुगलखेत 887, जुनाघरमुठाफ 144, जुनवानी 617, कडवामऊ 861, काकडखुंट 1055, ककडीअंबा 1208, काकेरपाडा 913, कंजाला 535, कंजानी 748, कनकाला 1604, कनकालमल 1725, कंकाली 151, कतफकाई 577, कठी 3722, कवली 1050, कवलीगव्हाण 354, केवाडी 1124, खडकपाणी 1850, खडाके 402, खडखुना 1079, खाई 1590, खापरण 312, खाटकुवा 471, खटवाणी 1817, खोडसाबरा 403, खोडी 624, खुंडगव्हाण 273, खुर्चीमल 305, कोलवी 719, कोलाविमल 1524, कोरई 2941, कोठाली 557, कोयलीवीर 982, कुकाडीपडार 627, कुंभकरण खान 647, कुवा 1436, लालपूर 316, मऊखाडी 884, मऊफाडा 918, माल 707, मालपाडा 1224, मंडारा 1155, मंडवी आंबा 667, मांडवा 1212, मानिबेली 458, मित्यापल्ली 927, मोगरा 1552, मोकाफ 2326, मोलगी 4393, मोरंबा 3503, मोरी 431, मोरखी 2522, मोवन 792, मोकाडी 376, नैनशेवाडी 283, नाला 1825, नवा नागरमुठा 1429, नवगाव 296, नवापाडा 1359, नेनवन बुद्रुक 287, नेनवन खुर्द 523, निंबापाटी 987, ओधी 403, ओघाणी 1915, ओवा 2122, ओलपाडा 678, ओरपा 832, पलस खोबरा 469, पंधरामती 1533, पाडबारा 930, पेचारीदेव 1321, पिंपळगाव 172, पिंपळखुटा 2744, पिंपरापाणी 649, पिंपरीपाडा 250, पिंपटी 175, पोरंबी 953, रायसिंगपूर 1300, राजमोही 1981, राजमोही छोटी 1275, रामपूर 1973, रंजानी 406, रतनबारा 994, रेटी 95, रोजकुंड 2368, सकली उमर 1566, सालीबर 1828, संभार 255, सरी 2664, शेलतापाणी 875, शेंडवण 691, सिंदुरी 1297, सिंगपूर बुद्रुक 962, सिंगपूर खुर्द 1039, सोयडण 575, सोनापटी 1107, सोरापाडा 2111, सोरचापाडा 1489, सुरगाव 1253, तलंबा 1472, टवली 990, ठाणा 408, ठाणावीर 1483, तिमकमावली 658, तोदीखुंड 649, उदयपूर 843, उखालीपाडा 763, उखलसाग 61, उमरगव्हाण 1216, उमरकुवा 964, उमाटी 708, उर्मालमल 646, वडाली 143, वकलधामन 219, वन्यालीवीर बुद्रुक 2115, वन्यालीवीर खुर्द 330, वेगी 1286, वेली 2371, वेरी 1795, वीरपूर 935, वडफली 558, वडफली 1764, वडीबारा 818, वलंबा 1696, वलंबा 1872, वेलखडी 289. मित्रांनो, अक्कलकुवा तालुक्यातील एकूण 189 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही अक्कलकुवा तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघा हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.